सूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महावितरणाच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे शॉर्ट सर्किट झाल्याने दोन शेतकऱ्यांचा लाखो रुपयाचा ऊस जळून खाक. पैठण तालुक्यातील लोहगाव परिसरातील चौरत्ता जळगाव शिवारात वीज कंपनीच्या ऊस पिकाला ठेकलेल्या तारांचा शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागून दोन शेतकऱ्यांचा 2.5 एकर ऊस जळाल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. ही घटना लोहगाव वीज केंद्राच्या अधिकारी, वायरमन, कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे घडल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की चौरता जळगाव शिवारातील जयश्री अनिल एरंडे व सोमनाथ मोहन एरंडे यांच्या ऊस पिकाजवळील एक डीपीवर वायरमनचे खाजगी दोन वायरमन यांनी काही काळ काम केल्यावर तोंडोळी वीज लाईनची वीज सुरू करताच ऊस पिकाला ठेकलेल्या व झोळ पडलेल्या तारात शॉर्ट सर्किट झाल्याने पिकाला आग लागल्याने 2.5 एकर ऊस पीक जळाले आहे. ही आग विझवण्यासाठी गावातील तरुण नागरिक धावले, परंतु आग जास्त प्रमाणात वाढल्याने काही करता आले नाही. ही आग केवळ वीज कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षणामुळे लागल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या परिसरात 2 ते 3 वर्षापासून झोड असलेले तारांकडे महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केले आहे. त्यांना तोंडी सांगून सुद्धा त्यांनी काही तारा दुरुस्त केले नाही, म्हणून ही घटना आज झाली आहे असे शेतकऱ्यांचे सांगणे आहे. या शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची भरपाई त्वरित देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी होत आहे. या घटनास्थळी लोहगाव केंद्राचे अभियंता ईश्वर तावरे यांनी भेट देऊन पाहणी केली आहे व पंचनामा आला झाला नाही असे शेतकऱ्यांनी या ठिकाणी सांगितले. याबाबत अभियंता यांना या घटनेबाबत विचारपूस व प्रतिक्रिया देण्यासाठी टाळाटाळ केला व नकार दिला. दरम्यान शेतकरी तारा पोल डीपीचे कामे दुरुस्त करावी अशी मागणी या ठिकाणी शेतकऱ्यांकडून होत आहे. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी लोहगाव, औरंगाबाद.
बिडकीन येथील महावितरण कार्यालय येथे आलेलो आहोत आणि पैठण तालुक्यातील चौरत्ता जळगाव येथे एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये विद्युतच्या तारेचा शॉर्ट सर्किट होऊन शेतकऱ्यांचा 2 ते 2.5 एकरचा ऊसाचं नुकसान झाला आणि ह्या नुकसान महावितरणच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. याबाबत ते शेतकऱ्यांनी तेथील मागणी केली होती की 8-10 दिवसापासून डीपी नाही. मागणी केल्यानंतर त्यांनी दोन खाजगी लोक तिथं कामासाठी पाठवले आणि त्यांनी पाठवल्यानंतर लाईट चालू करताना तिथं तारेचं खाली असल्यामुळे आणि चिटकून असल्यामुळे त्याचा शॉर्ट सर्किटमुळे गरीब शेतकऱ्यांचा 2 ते 2.5 एकरचा नुकसान झाला आणि याकडे संबंधित कार्यकारी अभियंता यांच्याकडे विचारपूस केली, माहिती घेतली असता त्यांनी बातमी संकलन करण्यासाठी माहिती घेत असताना टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला आणि विशेष म्हणजे तिथं इंजिनियर साहेब तिथं गेले सुद्धा स्पॉटवरती आणि पंचनामा केला नाही अशा शेतकऱ्यांचं या ठिकाणी म्हणणे आहे. याबाबत फोनवर संपर्क साधला असता त्यांनी वेळोवेळी दोन वेळ, दोन तीन वेळेस माहिती देण्यास टाळाटाळ केली.